निलेश तिकडे कोपन जमा तू चला मॅडम चला पुढे चला मॅडम पुढे चला मॅडम चला पुढे चला मॅडम हा गिफ्ट देऊन टाकते कोपन घेऊन leche

सावे ना पण दुसरा तर रेडर फक्त सेकंडचे पांनी ऐसे झाला परत जागा टाकू पेक्षा मी तुम्हाला सल्ला स्पेशालिस्ट नि गाव आता पट्ट्या नुती लाईज आम्हाला आम्ही सकाळी जे झाडं लावलेले आहेत त्याचं संवर्धन करू त्याचं संवर्धन करू त्याचं संगोपन करू त्याचं संगोपन करू आणि जळगाव शहराला आणि जळगाव शहराला हिरवगार शहर हिरवगार शहर सुंदर शहर सुंदर शहर म्हणून काम करू म्हणून काम करू ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी पर्यावरणाच्या काम करण्याची गरज असेल पर्यावरणाच्या काम करण्याची गरज असेल आम्ही मनापासून सहभाग नोंदवू मनापासून सहभाग नोंदवू आणि यापुढे यापुढे एक